ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपाला मिळणार की शिंदेना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजणार आहे, अशी जोरदार टीका शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. ही लढाई बाप आणि पक्ष चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या तसंच महाराष्ट्राला दिल्लीत झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचं आदित्य ठाकरे म्हणालेत. उबाठा पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केलाय. त्यावेळेला उपस्थित असलेल्या आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसताना महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी मात्र जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे हे प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड तसंच महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला आदित्य ठाकरे यांनी सत्ताधारी शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्यानं हे शक्ती प्रदर्शन नव्हे तर प्रेम असल्याचं ठाकरे म्हणाले. शिवसेना आणि ठाण्याचं जुनं नातं आहे. ही लढाई पक्ष आणि बाप चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्रातल्या दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचं ते म्हणाले. तर महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसल्याचं आदित्य ठाकरे यांना विचारलं असता ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपाला मिळणार की शिंदेना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजणार असल्याची टीका त्यांनी केली. आम्ही जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.